नमस्कार, मी प्राजक्ता. आज आपण सात मिनिटाचा सोपा पण रिझल्ट देणारा स्ट्रेचिंग करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हळूहळू मान एका बाजूने गोल फिरवा, श्वास शांत ठेवा. शेवटपर्यंत करा, डिफरन्स जाणवेल. दुसऱ्या बाजूला पण तसेच, मानेचे टेन्शन कमी होते. पाच सेकंड आराम करा. छाती पुढे घेऊन जा, छातीभोवती सर्कल करा. शोल्डर रिलॅक्स ठेवा. हलकं मुवमेंट असलं पाहिजे, कोणताही जोर नको. आता उलट्या दिशेने करा. खूप छान करताय, करत राहा. आता पुढचा स्ट्रेच आहे. हाताचे कोपरे आत आणा आणि बाहेर ढकलून ओपन करा. यामुळे हाताचे जॉईंट्स वॉर्म होतात. पुढचा कोणता वर्कआउट हवा कमेंटमध्ये नक्की सांगा. पाय जोडून बसत गुडघे बाहेरच्या दिशेला, पायांची हालचाल करत स्पाइन सरळ ठेवा. रिलॅक्स व्हा. दोन्ही गुडघे सरळ ठेवा. हलकं गुडघ्यांना खाली प्रेस करा. तुम्हाला हे स्ट्रेचिंग सकाळी करायला आवडेल की रात्री? कमेंटमध्ये सांगा. एक पाय सरळ ठेवत दुसऱ्या पायाचा गुडघा वाकवून हाताने पायाचं बोट पकडा. जर हाताने पायाचं बोट पकडलं जात नसेल तर तुम्ही खाली अँकलच्या इथे होल्ड केलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. स्ट्रेच फील करा. श्वास सोडा, श्वास घ्या. आता पुढचा स्ट्रेच आहे. याच ठिकाणी बसून वरून हात घ्यायचा आहे. उजव्या साईडला हळूहळू वाका. तुमच्या कमरेच्या इथेच तुम्हाला स्ट्रेच जाणवेल. डाव्या बाजूचा खांदा हा मागे असला पाहिजे, नजर वरती. आता असंच आपण दुसऱ्या बाजूने करणार आहोत. माझं या बाजूला दोन्ही हात पायांची बोटं पकडतायत, पण त्या बाजूचं नव्हतं होत. सो असं कधी कधी होतं की एक बाजूचं चांगलं जमतं आणि दुसऱ्या बाजूचं नाही. तुमचं पण असं होतंय का? करून बघा बरं आणि मला सांगा.
पुढचा स्ट्रेच, वरून हात घेत आता आपण डाव्या बाजूला वाकणार आहोत. हळूहळू खाली वाकत राहा, प्रेस करत राहा. खूप छान करताय, गुड जॉब. ज्यांना सकाळी स्टिफनेस वाटते त्यांच्यासाठी हे सगळे स्ट्रेच खूप उपयोगी आहेत. आता पुढचा स्ट्रेच आहे. एक पाय पुढे ठेवा, हिपमधून पुढे जा. हिपला स्ट्रेच फील झालं पाहिजे, घाई नको. एक हात खाली असेल, दुसरा हात मांडीवरती असेल, मागचा पाय सरळ. काहीही जोर करू नका, कम्फर्टेबल रेंजमध्ये स्ट्रेच करा. पुढचा पाय सरळ करत कमरेतून पुढे वाका, हात जमिनीला टेकवा, नाही टेकले तरी काही हरकत नाही. समोर बघा, पाठीचा कणा सरळ. दुसऱ्या बाजूने तसंच. खूप छान करताय. फक्त सात मिनिटात बॉडी ॲक्टिव्ह होईल. शेवटपर्यंत करत राहा, डिफरन्स जाणवेल. आणि एकदा स्क्रीनवर लाईक दाबून ठेवा, मला समजेल की तुम्हाला असे व्हिडिओ आवडतात. परत दुसऱ्या बाजूने आता आपण रिपीट करत आहोत. हळूहळू करा, शरीराला रिलॅक्स ठेवा. परफेक्ट. तुम्ही जर अजूनही माझ्यासोबत इथपर्यंत आहात म्हणजे तुम्ही तुमच्या हेल्थबद्दल खूप सिरियस आहेत. तर मग दररोजच्या पाच ते सात मिनिटाच्या क्विक रुटीनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता सरळ उभं राहायचंय, पुढे वाकून हळूहळू एका साईडला जा, तिथे होल्ड करा. हॅमस्ट्रिंग रिलॅक्स होईल, मांड्यांची मागची बाजू. आता दुसऱ्या बाजूला जा, सेम तिथं पण होल्ड करायचं आहे आपल्याला. असंच एका बाजूला मग दुसऱ्या बाजूला. दोन्ही पायांच्या मध्ये एक हात असेल, दुसरा हात वरती एका सरळ रेषेमध्ये. नजर वरती असली पाहिजे. स्पाइन ट्विस्ट होऊ द्या. फक्त काही सेकंद अजून तुम्ही करू शकता.
आता हा शेवटचा स्ट्रेच दुसऱ्या बाजूने. तुमचं एक छोटासं सबस्क्राईब माझ्यासाठी एक मोठं मोटिवेशन असते. एवढं करून झालं, आता माझा पाच मिनिटाचा ॲब्स वर्कआउट पण करून बघा, खूप उपयोगी आहे. हे केल्यामुळे शरीर हलकं, फ्लेक्झिबल आणि स्ट्रॉंग वाटेल. गुडघ्यावर बसून पायांच्या टाचावर वेट ठेवा. आता शरीर पुढे झुकू द्या, हात पुढे लांब करा, कपाळ जमिनीवर टेकवा, डोळे बंद. दीर्घ श्वास घ्या, हळूवार बाहेर सोडा. तुम्ही तुमच्या शरीराला आराम देत आहात. मांडी घालून बसा. तुमचं संपूर्ण पाठीचा कणा, खांदे आणि मन रिलॅक्स होत आहे. डोळे बंद. इथे काही सेकंद फक्त स्वतःला शांत होऊ द्या. काहीही एफर्ट्स नाही, फक्त श्वास आणि रिलॅक्सेशन. शरीर रिलॅक्स झालं ना, म्हणून हे डेली करा. खूप छान, व्हेरी नाईस. कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला. बाय.